नमस्कार, मी कविता पवार, आरोग्य विस्तार अधिकारी, जिल्हा परिषद अमरावती. अरूणोदय सिकलसेन ऍनिमिया विशेष अभियानाच्या माध्यमातून दिनांक 15 जानेवारी 2026 ते 7 फेब्रुवारी 2026पर्यंत सिकलसेल ह्या आजाराची तपासणी प्रत्येक गावागावामध्ये, शहराशहरामध्ये करण्यात येणार आहे. यामध्ये जन्म झाल्यापासून ते 40 वर्ष वयोगटातील स्त्री व पुरुषांची तपासणी करण्यात येणार आहे. या अभियानाचा उद्देश म्हणजे पुढील पिढीमध्ये प्रसार थांबविणे व प्रतिबंध करणे याबाबत जनजागृती करणे हा आहे. प्राथमिक आरोग्य केंद्र, ग्रामीण रुग्णालय, जिल्हा रुग्णालय येथे तपासणी, निश्चित निदान, उपचार व समुपदेशन करण्यात येणार आहे. सिकलसेल वाहक व रुग्ण यांचे विवाहपूर्व समुपदेशन करण्यात येणार आहे. सिकलसेल रोगाचा नवीन जन्म टाळण्यासाठी संशयित गरोदर मातांचे प्रसूतीपूर्व निदान या अभियानामध्ये करण्यात येणार आहे. तर आपल्या सगळ्यांना प्रश्न पडला असेल की सिकलसेल आहे तरी काय? तर सिकलसेलची आपण थोडक्यात माहिती जाणून घेऊया. सिकलसेल हा अनुवांशिक आजार आहे. तो आईवडिलापासून मुलांना येतो. जर आपल्या घरामध्ये आपल्या आजी आजोबा किंवा आणखी कुणाला घरामध्ये सिकलसेल हा आजार असेल तर आपल्याला होण्याची शक्यता नाकारता येत नाही. या आजारामध्ये आपल्या शरीरातील ज्या लाल रक्तपेशी आहे त्या गोल न राहता त्या आकार बदलतात. त्या स्वतःचा आकार विळ्यासारखा करतात किंवा अर्धचंद्राकृती त्याचा आकार होतो. या रक्तपेशी ज्या असतात कठीण व चिकट असतात, त्यामुळे त्या रक्तवाहिनीमध्ये आकार बदलून अडकतात. त्यामुळे रक्तप्रवाहामध्ये अडथळा निर्माण होतो आणि त्या रुग्णाला रक्तक्षय आणि सांध्यांमध्ये तीव्र वेदना, वारंवार कोणत्याही आजाराचा संसर्ग होतो आणि इतर कॉम्प्लिकेशनसुद्धा त्या रुग्णाला होऊ शकतात. तर हा आजार आईवडिलांकडून येतो. आणि तर ह्या अभियानाच्या अनुषंगाने मी आपणासमोर एक कविता सादर करीत आहे. ती कविता आपल्याला सगळ्यांना आवडेलच असे नाही, परंतु हे एक जनजागृतीचं माध्यम आहे. आम्ही किशोर वयातले स्वप्न मोठी बाळगतो. आम्ही किशोर वयातले स्वप्न मोठी बाळगतो. खेळ, अभ्यास, हसणं, गाणं, आयुष्य रंगात रंगतो. खेळ, अभ्यास, हसणं, गाणं, आयुष्य रंगात रंगतो. पण रक्तात एक आजार आहे, नाव सिकलसेल. वेळ आली तर समजून घेऊ, नाही घाबरायचं, त्याला झेलून घेऊ. थकवा आला, अंग दुखलं तर लपवायचं नाही. थकवा आला, अंग दुखलं तर लपवायचं नाही. आई, बाप, सिस्टर, डॉक्टरांना सांगायला लाजायचं नाही.
आई बाप, सिस्टर, डॉक्टरांना सांगायला लाजायचं नाही. केली तपासणी वेळेवर तर धोका कमी होईल. केली तपासणी वेळेवर तर धोका कमी होईल. तपासणी, निदान, उपचार व समुपदेशनाने जीवन सुखी होईल. तपासणी, निदान, उपचार व समुपदेशनाने जीवन सुखी होईल. मुलामुलींनो, आईबाबांनो, मुलामुलींनो, आईबाबांनो, लक्ष द्या आता. व्यायाम, आहार, विश्रांती, औषधी घेणे आहे आपल्या हातात. व्यायाम, आहार, विश्रांती, औषधी घेणे आहे आपल्या हातात. वाहक कोण, रुग्ण कोण हे समजून घेऊया. वाहक कोण, रुग्ण कोण हे समजून घेऊया. लग्नाआधी तपासणी करून भविष्य निरोगी करूया. लग्नाआधी तपासणी करून भविष्य निरोगी करूया. आई बहिणींनो, मित्रमैत्रिणींनो, या हातात हात घेऊ. आई बहिणींनो, मित्रमैत्रिणींनो, या हातात हात घेऊ. सिकल सेल विरुद्धच्या लढाईत पुढाकार घेऊ. सिकल सेल विरुद्धच्या लढाईत पुढाकार घेऊ. मी आरोग्य कर्मचारी या नात्याने आपल्याला आवाहन करू इच्छिते की जेव्हा आपण आपल्या मुलगा किंवा मुलीचे लग्न करतो, त्यावेळी त्यांची गुणपत्रिका आपण जुळवत असतो. गुणपत्रिकेवरून आपण त्यांचं लग्न ठरवतो आणि तसंच लग्न ठरवण्याची वेळ आता आपणावर आलेली आहे. लग्नापूर्वी आपण आपल्या मुलांची सिकलसेल तपासणी करून घ्या आणि आपलं मुलामुलींचं आयुष्य उज्ज्वल बनवा. धन्यवाद.